बघा, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर 1:3 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती सर? याच्यामधलं एक मर्म नेहमी ध्यानात ठेवा. दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे वर्तुळांच्या त्रिज्यांच्या वर्गा एवढे असते. हे गोष्ट पक्की लक्षात ठेवा. गणित म्हणते दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर 1:3, तर प्रश्न विचारला त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर किती? क्ल्यू काय, मर्म काय, तर दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे वर्तुळांच्या दर्शवल्या वर्तुळांच्या त्रिज्यांच्या वर्गा एवढा असते. हे त्रिज्यांचं गुणोत्तर, हे त्रिज्यांचं गुणोत्तर. आता क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर असणार, कशाचं गुणोत्तर क्षेत्रफळांचं, ते कसं असणार, तर याचा वर्ग करायचा, याचा सुद्धा आणि याचा सुद्धा. याचा अर्थ 1चा वर्ग 1 आणि 3चा वर्ग 9. हे उत्तर असेल या प्रश्नाचं. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.